चव कशी या? चव चांगली आहे का? रोज येता का?
दिसाळ.
बर बर. राहिला कुठे आहेत?
पवार.
काय नाव आहे?
मल्हारी पवार.
मल्हारी पवार होय. काय शेतीच का? गुरं ढोरं काय?
दोन बैल.
दोन बैल पहिल्यापासनी
पहिले
अजून आहेत? अजून आहेत होय बैल? आणि मशागतीला घेऊन जाता होय? नांगराय पेरणी आणि आता वय किती या?
सगळं सगळं. वय 80.
मग जमतं का बैलाने वडलं बिडलं?
गडी लावायचं 500 रुपये.
बर बर. बैलांची नावं काय तर?
संजय.
हां.
राजा.
संजय आणि राजा. काय मध्यम वयात का म्हातारीत? बैल तरणीत का म्हातारीत?
85,000 मागतात.
आत्ता वय जोडीला?
देत नाही.
किती वर्ष झालं बैल हाणताय?
72च्या दुष्काळापासून.
72च्या दुष्काळापासून बैल हाणताय. बर बर बर. शेती आहे का तुम्हाला? किती या?
5 एकर होती.
बर.
आता बाबाला वाटले.
हा, वाटणी झाली आपली. मुलं?
एक मुलगा वाटते वाघवा.
बर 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 बर. 80 वर्षाचं असताना बैल हाणताय, मानाय पाहिजे तुम्हाला. सायकल चालवता का?
हे काय सायकल.
सायकलवर चालाय वय. लगा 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 लगा. पाणी आहे का जमिनीला?
लय पाणी.
होय. ती वडा उकारल्याला फायदा झाला का?
लय फायदा.
ते कुणी उकारला?
आता वकिलाच नाव घ्यावं लागेल.
केशव बापू.
हा.
हा, आणि त्यांच्याबरोबर बऱ्याच जणांनी मदत केली ती त्यांना.
मग दादा.
हा, सगळ्या लोकांनी मशिनरी दिली त्या ही ती.
दिलती दिलती.
नाही तर तसं पवारवाडी तुमची वर पावसाच्या जीवावरच की. पाईपलाईन आल्यात का लोकांच्या
बरंच नेली की इथून.
नळावरच्या? बर बर. आता घरी कोण कोण असता?
आम्ही शारदानगर राहायला आहे.
बर बर. राहिला तिकडे होय.
ते काय डबा घेऊन आलो.
आणि तू रोज येता होय पवारवाडीला? हे पाणी पाणी आण त्यांना ग्लासात.
रोज इरबळ,
हा,
दररोज इरबळ.
हे धुवून आण.
शीत.
ते धुवून आण की त्यांना तर ठसका लागेल. हा.
शेती.
हा, बरोबर.
इरबळ. आणि उद्या सकाळी जायचं शारदानगरवर डबा घेऊन यायचं.
हा,
झालं.
शारदानगरला कुठं राहिलाय?
सदा लाखे आहे का?
हा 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 हा, सदाशिव लाखे.
हा, तिथं बंगला बांधलाय शेजारी,
बर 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 बर.
जागा घेऊन.
होय का?
नातू कामाला आहे
बर,
सुरळीची कंपनी.
चांगलं आहे म्हणजे.
दुष्काळ बघितलाय, वला काळ बघितलाय.
72ला गाड्या कंत्राट केले.
बर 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 बर. काका, पाणी घ्या, तुम्हाला ही लागली या पाणी पैकी. जुनी जुनी माणसं आहे म्हणून कामं करताय, नवी करतात का अशी बैल तीन?
काय हे
हा,
नवी काय करतात माझे
आहे का नाही? मग तुम्ही आता ही बैल किती दिवस अजून करणार का होतंय तवर?
आपल्याला चालायचं आहे ना माझ्या काय काय.
मग बंद करायचं.
तुम्ही कसं काय एवढी माहिती घेतली?
आपलं सहज तुमच्याबरोबर गप्पा मारू वाटल्या. तुम्ही वडापाव खाताय.
तुम्हाला सांगू?
हां, सांगा की.
सांगू का? हे वडापाव.
नाही नाही, वडापाव नको, आम्ही घेतला की, आम्ही खाल्ला म्हणून तर तुम्हाला विचारलं चहा प्यायचा आहे का. काय जुनी माणसं भेटतात, त्यांच्याकडून जुनी माहिती कळते, बरोबर आहे का नाही?
मग काय,
या नव्यांचं काय, आज हिथं, आज हिथं तर उद्या तिथं.
मी 72ला गुलाबराव ढवण ते कारखान्याला डायरेक्ट होता,
हां, हो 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 हो.
त्याच्याकडून मी कंत्राट घेतलं बैलगाड्याचं.
कशाचं? बर,
10 वर्ष बैलगाड्याचं कंत्राट केलं कारखान्याला.
कारखान्याला. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मंडळी.